झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये शेतीसाठी जे निर्णय घेण्यात आलेले आहेत ते आपण सोप्या भाषेमध्ये समजून घेऊयात. त्याचबरोबर नमो शेतकरी सन्मान निधीविषयी काही अपडेट आहे का ते सुद्धा जाणून घेऊयात. त्याचबरोबर तुमच्या भागातले विशिष्ट असे निर्णय झालेले आहेत तर तुमच्या भागामध्ये ते तालुका कुठला, त्यामध्ये कसं काय काम चाललेलं आहे, तिथले आमदार कोण आहे, हे मला तुम्ही कमेंट्समध्ये सांगायचंय. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. सर्वात पहिला निर्णय आहे जलसंपदा विभागाचा, पण त्याच्या आधी आपण जाणून घेऊयात की नगरपालिकेची निवडणूक झाली, भूतो न भविष्यते भाजप जिंकलं आणि त्यानंतर जी शेतकऱ्यांसाठी जी किंवा कॅबिनेट झाली होती राज्याची, त्याच्यामध्ये शेतकऱ्यांसाठी काही विशेष निर्णय घेण्यात आले नव्हते. त्यानंतर महानगरपालिकेची निवडणूक झाली, त्यानंतर जी कॅबिनेट घेण्यात आली त्याला अजितदादा पवार सुद्धा उपस्थित होते, त्याच्यामध्ये सुद्धा शेतकऱ्याच्या तोंडाला पानच पुसण्यात आले. त्याच्यानंतर आता ज्या निवडणुका झाल्यात बारा जिल्हा परिषदांचा, तर याच्यानंतर आता ही जी मंत्रिमंडळ बैठक संपन्न झाली आहे याच्यामध्ये शेतीसाठी थोडेफार निर्णय घेण्यात आलेले आहेत, ते आपण बघूयात. पहिला म्हणजे जलसंपदा विभाग. जलसंपदा अंतर्गत जे जे अपूर्ण प्रकल्प आहेत त्यासोबत जे कॅनल आहेत ज्यांचं काम हे अपूर्ण राहिलेले आहे, असे जे कॅनल आणि सिंचनाचे अपूर्ण प्रकल्प आहेत यासाठी राज्य सरकारनं पंधरा हजार कोटी रुपये कर्ज काढण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्या कर्ज काढण्यासाठीची मान्यता या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये देण्यात आलेली आहे. आणि जवळपास आता आठ लाख हेक्टर क्षेत्र हे या पंधरा हजार कोटी खर्च केल्यामुळं ओलिताखाली येणार आहे असं मुख्यमंत्र्यांनी प्रेसमध्ये सांगितलेलं आहे. यामध्ये सत्तावन्न अपूर्ण आणि एकशे त्र्याण्णव पूर्ण सिंचन प्रकल्प सुधारणा करण्यात येणार आहे आणि यासाठी पंधरा हजार कोटी रुपयाचं कर्ज घेण्यासाठी मान्यता म्हणजे घेतल्या जाणार आहे, ती मान्यता मिळाली. आठ लाख हेक्टर सिंचनाखाली ओलिताखाली येणार आहे असा दावा मुख्यमंत्र्यांनी केलेला आहे. त्यानंतर दुसरा निर्णय आहे महसूल विभागाचा. तर महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम सुधारणा एकोणीसशे सहासष्ट मधील कलम दोनशे तीस नोटीस बजावण्याची जी रीत आहे त्यामध्ये आता बदल करण्यात आलेला आहे. काळानुरूप आपण ऑनलाईन होतो आहोत, त्यामुळे इलेक्ट्रॉनिक मेल द्वारे नोटीस बजावण्याचा नियम आणि त्यात दुरुस्ती करण्यात आलेली आहे. आता ही नोटीस थेट घरी येईलच असं नाही, ती ईमेलच्या माध्यमातून जे सरकारचा अधिकृत ईमेल आहे, संकेतस्थळ आहे, त्याच्यावरनं तुम्हाला थेट तुमच्या घरी सुद्धा येणार आहे. आता तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की नेमकं कोणत्या प्रकरणासंदर्भात आहे, तर हे प्रकरण बघा, बेकायदेशीर बांधकामे असतील, त्यानंतर जमिनीचा वापर नियमबाह्य आपण त्याच्यामध्ये बदल जर केला, त्यानंतर महसूल न भरणं, त्याचा ती थकबाकी ठेवणं असे किंवा या या संदर्भातले तत्सम जे काही प्रकरण आहेत तर या प्रकरणासंदर्भात तुम्हाला ईमेलद्वारे सुद्धा नोटीस त्या ठिकाणी येऊ शकते. त्यानंतरचा आहे वस्त्रोद्योग विभागाचा. तर परभणी जिल्ह्यामध्ये इंद्राणी सहकारी सुतगिरणीला अर्थसहाय्य शासनाकडून उपलब्ध करून देण्यासंदर्भातला शासन निर्णय झालेला किंवा त्याला मान्यता देण्यात आलेली आहे. आता इंद्राणी ही जी सहकारी सुतगिरणी आहे ही मला वाटतं मानवत तालुक्यामध्ये आहे, तर तिथले आमदार कोण आहे? ही इंद्राणी सहकारी सुतगिरणीला राज्य सरकारच्या कुबड्यांची गरज, अर्थसहाय्याची गरज का भासली, ती तोट्यामध्ये का गेली, त्याबद्दल जरा परभणी जिल्ह्यातले मानवत तालुक्यातले त्या संदर्भातली माहिती असणारे शेतकरी कोणी असेल तर कमेंट्सद्वारे मला नक्की सांगा, ती मला वाचायला किंवा ती माहिती घ्यायला आवडेल. त्यानंतरचा निर्णय मृद व जलसंधारण विभागाचा. अकोला जिल्ह्यातील पिंपळशेंडा, मला वाटतं पिंपळशेंडा मूर्तिजापूर तालुक्यामध्ये आहे. पिंपळशेंडा लघु पाटबंधारे यांच्या दुरुस्तीच्या अंदाजपत्रकास सहा कोटी साठ लाख रुपयाची मंजुरी देण्यात आलेली आहे आणि दोनशे पंचावन्न हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली अर्थात ओलिताखाली येणार असण्याचा दावा मुख्यमंत्र्यांनी केलेला आहे. आता हे पिंपळशेंडा लघु पाटबंधारे कुठं आहे आणि त्याची सध्याची परिस्थिती काय आहे आणि सहा कोटी साठ लाख रुपये त्याला लागणार आहेत का, आणि ते जर लावले तर खरंच दोनशे पंचावन्न हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्र पाण्याखाली येणार का, या संदर्भात सुद्धा तुम्ही मला अवगत करा. आता याच्यामध्ये जे एकोणीस वीस निर्णय घेण्यात आले होते त्यापैकी हे शेती संदर्भातले निर्णय मी तुम्हाला सोप्या भाषेत सांगण्याचा प्रयत्न केला. आता तुमच्या मनातला महत्त्वाचा प्रश्न जो आहे की नमो शेतकरी महासन्मान निधीचा आठवा हप्ता अद्यापपर्यंत शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा झालेला नाहीये, तर त्या संदर्भात मी आठ दिवसापूर्वीच व्हिडिओ करून सांगितलेला आहे की हे सरकार येत्या अर्थसंकल्पामध्ये ही जी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना गुंडाळण्याच्या तयारीत आहे, कारण सध्या सरकारकडे पैसा नाही, सरकारवर दहा लाख कोटींपेक्षा जास्तचा कर्जाचा डोंगर झालेला आहे. आपण साठ ते पासष्ट हजार कोटी रुपये वर्षाला नुसतं व्याज भरतो आहोत, त्याच्यामुळे आपण आर्थिक संकटामध्ये आहोत आणि मला असं वाटतं त्यातूनच हा निर्णय त्या ठिकाणी सरकार घेण्याच्या विचारात आहे. येत्या अर्थसंकल्पामध्ये नमो शेतकरीला बंद करून त्याऐवजी कुठलं तरी चॉकलेट देण्याच्या मानसिकतेमध्ये सरकार सध्या दिसत आहे. अशा पद्धतीच्या या शासन निर्णयासंदर्भातल्या अपडेट होत्या मंत्रिमंडळ बैठकीच्या. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला सर्व बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबता आपली रजा घेतो. धन्यवाद.